बजरंगबलीची उपासना आपल्या भक्तांच्या सर्व समस्या सोडवण्यासाठी आणि त्यांच्या आयुष्यातील संकट दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी मानली जाते. त्यांच्या कृपेने भक्तांचे जीवन शांत, सुखदायी आणि यशस्वी बनत असते. त्यांच्या उपासनेत काही विशिष्ट वस्तू अर्पण केल्या तर आपल्यावर येणाऱ्या संकटावर मात करण्यास मदत होते आणि जीवनातील अडथळे आणि संकट दूर होण्यासही मदत होते. बजरंगबलीला लाल फुलं फार प्रिय आहेत. त्यांच्या मूर्तीला किंवा फोटोसमोर लाल फुलं अर्पण केल्याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात असं तज्ज्ञांकडून सांगितलं जातं. त्याचबरोबर हनुमानाला सिंदूर आणि गाईचं तूप अर्पण करावं. यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि आत्मविश्वास वाढतो. देवाला नैवेद्य म्हणून बेसनाचे लाडू, काळ्या तिळाचा नैवेद्य किंवा जास्वंदाचं फूल अर्पण करावं. हे अर्पण केल्याने आर्थिक समस्यांवर मात करण्यास मदत होते आणि कुटुंबातील अडचणी देखील कमी होतात. हनुमानाला गूळ आणि चणे अर्पण केल्याने मानसिक शांती मिळते आणि आरोग्य सुधारते. अर्पण करताना ओम हम हनुमंते नमः या मंत्राचा जप करावा. यामुळे संकट दूर होऊन सुख, शांती आणि यश प्राप्त होतं. हनुमानाची निष्ठेने पूजा करून योग्य वस्तू अर्पण केल्यास जीवनातील अडचणी नक्कीच कमी होतात. दर मंगळवारी आणि शनिवारी सकाळी स्नान करून hanuman मंदिरात जाऊन बजरंगबलीचे दर्शन घ्यावे आणि बजरंगबली समोर तुपाचा दिवा लावावा. दर मंगळवारी आणि शनिवारी हनुमानाला चोळा अर्पण करावा, हार घालावा आणि लाडू अर्पण करावे. यानंतर हनुमान चालिसाचे पठण करावे. हा उपाय केल्याने बजरंगबली प्रसन्न होतो आणि लवकरच जीवनातील सर्व अडथळे दूर करतो. आर्थिक संकटातून सुटका मिळवण्यासाठी मंगळवारी आणि शनिवारी माकडांना गूळ, हरभरा, शेंगदाणे किंवा केळी खाऊ घालावे. जर या गोष्टी माकडांना खाऊ घालणे शक्य नसेल तर या वस्तू एखाद्या गरीब किंवा गरजू व्यक्तीला दान करू शकता. अकरा मंगळवार आणि शनिवार हा उपाय केल्यास आर्थिक संकट दूर होतात. जर घरात लहान मुलं असेल आणि ते खूप रडत असेल तर मुलांच्या पलंगाखाली नीलकंठ पिसं ठेवावे. तसेच रामरक्षा स्तोत्राचेही पठण करावे. यामुळे हनुमानजींच्या कृपेने त्यांना जीवनातील सर्व समस्यांपासून मुक्ती मिळेल. ज्योतिषशास्त्रानुसार मंगळवारी आणि शनिवारी नारळ दान करणे चांगले मानले जाते. यामुळे आरोग्याच्या समस्यांपासूनही सुटका होते. याशिवाय तुपाचे देखील दान करावे. यामुळे हनुमानजी प्रसन्न होतात. देवाला मसूर डाळ, लाल रंगाची मिठाई, लाल रंगाचे कपडे हे पदार्थ दान करावे. तसेच हनुमानजींच्या चरणी सिंदूर अर्पण केल्याने कुंडलीतील मंगळ दोष दूर होण्यास मदत होते.
सतत पैशांची चणचण भासत असेल तर हे संकट दूर करण्यासाठी दलिया आणि तांदूळ दान करावे. यामुळे कर्जमुक्ती किंवा पैशांच्या चणचणीपासून सुटका होईल. बजरंगबलीला प्रसन्न करण्यासाठी केवडा, अत्तर आणि गुलाबाच्या फुलांचा हार अर्पण करावा. यामुळे हनुमानजी लवकरच लोकांना त्यांच्या त्रासातून मुक्त करतात. दृष्ट लागली असल्यास जवाच्या पिठात काळे तीळ आणि तेल मिसळून पोळी बनवावी. या पोळीत तेल आणि गूळ टाकून सात वेळा दृष्ट काढावी. यामुळे वाईट नजरेचा प्रभाव लगेच नाहीसा होतो. आपल्या क्षमतेनुसार आणि भक्तिभावाने दूध दान करावं. या दानामुळे निरोगी आयुष्याचे वरदान मिळते. त्यासोबतच तुपाचेही दान करावे. या दानाने हनुमानजी लवकरच प्रसन्न होतात आणि त्यांच्या कृपेने घरात सुख समृद्धी येते. हनुमानजी त्यांच्या भक्तांची रक्षा करतात आणि त्यांना संकटातून बाहेर काढत असतात. तुम्ही रोज पाच मिनिटं हात जोडून फक्त त्यांचं स्मरण जरी केलं तरी ते तुमचं रक्षण करतील. त्यामुळे तुम्हाला हे सर्व उपाय शक्य नसतील किंवा कामाच्या व्यापात तुम्ही हे उपाय करू शकत नसाल तर रोज पाच ते दहा मिनिटं बजरंगबलीचे स्मरण करावे आणि सुखकर जीवनासाठी भगवंताचा आशीर्वाद मागावा. आणि ज्यांना शक्य असेल त्यांनी आत्ता सांगितलेल्या उपायांचा अवलंब करून बघावा. आणि हे उपाय करत असताना तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर तुम्ही या व्हिडिओवर कमेंट करून आम्हाला विचारू शकतात. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या जवळच्यांसोबत शेअर करा आणि lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.